आज 15 ऑगस्ट, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे पूर्ण झाली आहेत. हर घर तिरंगा पाहून देशातील लोकांची एकता, प्रेम दिसून येते. आज असे वाटते, सर्वांचे मन म्हणत आहे, भारत माझा देश आहे आणि माझे माझ्या देशावर प्रेम आहे. मला इथे आज प्रकर्षाने जाणवत आहे, आजचा हा सोन्याचा दिवस पाहण्यासाठी माझे वडील हवे होते, जे सच्चे समाजसेवक होते. लोकांची सेवा करणे यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतले होते. असा गुणी प्रामाणिक व्यक्ती, असे प्रेमळ वडील 6 वर्षापूर्वी 15 ऑगस्ट याच दिवशी आम्हाला सोडून गेले. देश अमृत महोत्सव साजरा करत आहे याचा मला गर्व आहे, पण तेवढ्याच तीव्रतेने येणाऱ्या वडिलांच्या आठवणीमुळे मन दुःखी होत आहे. माझे वडील राजासारखे होते आणि राजासारखेच राहिले. मला आज सांगायचे वाटते की वडिलांवर प्रेम करा. जो आईवडिलांवर प्रेम करतो तो सर्वांवर सुखाने राहा म्हणणाऱ्या वडिलांना आपणही सुख दिले पाहिजे.
जा लाडके प्रेम करतो.
प्रत्येकाचे आपल्या आईवडिलांवर प्रेम असते, परंतु ते व्यक्त करण्यासाठी आपल्याला वेळ नसतो. कामाचा तणाव, अपुरा वेळ, गरज नसताना वाढवलेल्या गरजा, त्यामुळे होणारी आर्थिक ओढाताण आणि स्पर्धेचे युग या सर्व गोष्टीमुळे आपण वडीलधाऱ्या माणसांना वेळ देऊ शकत नाही. ते नकळत दुखावले जातात. वडिलांवर प्रेम करा, त्यांना आपल्यात सामावून घ्या, त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या कष्टाचा आदर करा. खरे तर हे सांगायची गरजच नाही लागली पाहिजे. मुलगा असो वा मुलगी, वडिलांवरती प्रेम करा, वडिलांना समजावून घ्या. याचा अर्थ आईवर प्रेम करू नका असा नाही. आई सर्वगुण संपन्न असते, सर्व परिस्थितीला सांभाळून घेणारी असते. आपले मुले, परिवार आणि घरचे काम जिथे असते तिथे तिचे मन रमते, परंतु वडिलांचे तसे नसते. आपण समजावून घेतले तर ते आई एवढेच आपल्यात रमतात. आपले त्यांना खूप कौतुक असते. तसे नाते तयार करा, बोला. बोलण्यावरती सर्व काही अवलंबून असते. अगदी थोडे नियम पाळले तर आपल्याला त्रास होत नाही व आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होत नाही. तेव्हा वडीलधाऱ्या माणसांशी वागताना या गोष्टी लक्षात ठेवा. भांडण करा, आपल्या मतांसाठी वाद घाला, परंतु द्वेष नाही. काम सांगा, परंतु ऑर्डर नाही. काम करा, पण उपकार नाही. थोडे बोला, गोड बोला. फक्त पैसा नको, वेळ द्या. जबरदस्ती समजू नका, जबाबदारी समजा. मुलगी सासरी येते, आपल्या संसारात रमते, खूप छान गोष्ट आहे. आईवडिलांना यासारखे सुख नाही. इथे मला लतादीदींनी गायलेल्या दोन ओळी आठवतात. बघू नकोस मागे मागे लाडके, बघ पुढे, नकोस विसरू परी आईला, जा मुली जा तू दिल्या घरी सुखी राहा. वडिलांची आठवण आली तर सुट्टीची वाट न पाहता अचानक भेटायला जा आणि जो आनंद मिळतो तो स्वतः अनुभवा. अशा छोट्या छोट्या गोष्टींना आपण आईवडिलांना आनंद देऊ शकतो. परिस्थितीप्रमाणे वडिलांना भेटवस्तू द्या, कौतुक करा.